नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
खानापूर तालुक्यातील हिवरे येथील तीन महिलांच्या खून प्रकरणी नायब तहसीलदार एस डी पाटील यांनी आरोपींची ओळख परेड घेतली होती. बचाव पक्षाच्या उलट तपासणीत अनेक प्रश्नांमध्ये विरोधाभास आढळून आला, त्यामुळे फेरतपासणी व्हावी असा अर्ज विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात दिला होता. त्या अर्जावरून आज ॲडव्होकेट निकम व बचाव पक्षाचे ॲडव्होकेट प्रमोद सुतार यांच्यात जोरदार युक्तिवाद झाला. या अर्जावर उद्या निकाल दिला जाणार आहे. जिल्हा सत्र न्यायाधीश डी पी सातवलेकर यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे. हिवरे येथील शिंदे वस्तीवर तीन वर्षांपूर्वी सुनीता पाटील, निशिगंधा शिंदे व प्रभावती शिंदे या तीन महिलांचा निर्घृण खून करण्यात आला होता. दोन महिन्यांपूर्वी तिहेरी खून खटल्याच्या सुनावणी येथील जिल्हा न्यायालयात सुरू झाली. आतापर्यंत पंच, फिर्यादी, साक्षीदार यांच्यासह चौदा वर्षीय मुलाचीही साक्ष नोंदवली होती. गेल्या सुनावणीत नायब तहसीलदार एस डी पाटील यांनी आरोपींची ओळख परेड घेतल्यानं त्यांचीही साक्ष नोंदवली होती. ॲडव्होकेट सुतार उलट तपासणी दरम्यान अनेक प्रश्नांवर निरुत्तर राहिले. बचाव पक्षाने जोरदार युक्तिवाद करत काही महत्वपूर्ण बाबींकडे लक्ष वेधलं. त्यामुळे फेरतपासणी व्हावी असा अर्ज ॲडव्होकेट निकम यांनी न्यायालयात दिला होता. त्यावर आज दोन्ही पक्षांचा युक्तिवाद झाला. निकम यांनी एकूण सात प्रश्न विचारणार असून त्यातून घटना स्पष्ट होऊन खटल्याचा अंतिम निकाल देण्यास मदत होईल असा युक्तिवाद केला. त्यांच्या युक्तिवादावर ॲडव्होकेट सुतार यांनी आक्षेप घेत पुन्हा प्रश्न विचारणं गैर आहे, तसे केल्यास आरोपींच्या नैसर्गिक न्याय हक्कावर गदा येणार आहे, तसेच उलट तपासणी घेण्याला अर्थ उरणार नाही असं मत त्यांनी मांडलेलं आहे. टेंभू योजनेच्या लाभक्षेत्रातील आणि लाभक्षेत्राबाहेरील सर्व गावांना पाणी देण्याच्या मागणीसाठी आटपाडी आणि सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांनी सांगलीतील पाटबंधारे कार्यालयासमोर सोमवारी बेमुदत ठिय्या आंदोलन केलं होतं. पंचवीस फेब्रुवारीपासून सर्व पंप चालू करून कडेगाव, खानापूर, आटपाडी आणि सांगोला तालुक्यातील गावांना पाणी देण्यात येईल असं आश्वासन अधीक्षक अभियंत्यांनी दिलंय. त्यामुळे आंदोलकांनी आंदोलन स्थगित केलंय. श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर, आनंदराव पाटील, भारत पाटील, मनोहर विभुते, बाळासाहेब यादव, वाय एस बाबर, संजय विभुते यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. आंदोलकांनी sangli पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता हनुमंत गुणाले यांना मागण्यांचं निवेदन दिलंय. टेंभू योजनेचं पाणी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची पिकं वाळू लागलेली आहेत. आटपाडी, सांगोला तालुक्यातील द्राक्ष, डाळिंब बागांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान होत आहे. या प्रशासनाने गांभीर्याने विचार करून तातडीनं टेंभू योजना सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दुष्काळावर कोट्यावधी रुपये खर्च करण्याऐवजी टेंभू योजनेचं पाणी सोडलं तर शेतकऱ्यांचं मोठं नुकसान टळणार आहे अशी भूमिका मांडली. डॉक्टर पाटणकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने अधीक्षक अभियंता गुणाले यांची भेट घेऊन चर्चा केली. गुणाले यांनी टेंभू योजनेच्या विद्युत मोटारींची दुरुस्ती चालू आहे. येत्या दहा दिवसात योजनेचे सर्व पंप हाऊसच्या दुरुस्तीचे काम पूर्ण होणार आहे. पंचवीस फेब्रुवारीपर्यंत टेंभू योजना चालू करण्यात येणार आहे. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना शंभर टक्के पाणी मिळणार असून लाभक्षेत्राबाहेरील गावांना पाणी देण्याबाबत कालवा समितीच्या बैठकीत निर्णय होईल असं आश्वासन दिलंय. या आंदोलनात आटपाडी तालुक्यातील आटपाडी, भिंगेवाडी, माडगुळे, सांगोला तालुक्यातील चोपडी, बलवडी, सोमेवाडी, गौरवाडी, उधनवाडी, नाजरे, हातीद येथील शेकडो शेतकरी ठिय्या आंदोलनात सहभागी होते.
द्राक्ष दलालाकडून होणारी फसवणूक, बेदाना उत्पादकांची अडत्यांकडून होणाऱ्या लुटीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात द्राक्ष शेती टिकवा, द्राक्ष उत्पादक वाचवा, व्यापारी बढवा अभियान बुधवारपासून सुरू करण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली आहे. या अभियानाची सुरुवात बेडगपासून होणार आहे. जिल्ह्यात दीड लाख एकरावर द्राक्ष शेती आहे. तासगाव, miraj पूर्व भाग, कवठेमहांकाळ, जत, पलूस आणि वाळवा या तालुक्यातील द्राक्ष शेतीचा यामध्ये समावेश आहे. सध्या द्राक्षाचे दर पडले आहेत की पाडले आहेत हे संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे कवळीमोल किमतीनं द्राक्ष विकली जात आहेत. त्यातच दलालाकडून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक होते आहे. दरवर्षी कोट्यवधींचा गंडा शेतकऱ्यांना घातला जातो. दलाल कुठून आला, त्याचं नाव, गाव याची काहीही माहिती शेतकऱ्यांना नसते, त्याची कुठेही नोंदणी नाही. त्यामुळे गंडा घालून जाणाऱ्या व्यापाऱ्यांकडून पैसे वसूल करणं शक्य होत नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांच्या बाजार समितीकडे नोंदणी आणि किमान दहा लाखांचं डिपॉझिट ठेवणं बंधनकारक करणं आवश्यक आहे. याशिवाय वीस किलोला एक किलो तूट धरली जाते, ही एक प्रकारची लूटच आहे. तसेच बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना लुटलं जात आहे. पेमेंट वेळेवर दिलं जात नाही. एकवीस दिवसात पेमेंट देणं बंधनकारक असताना दोन दोन महिने पैसे दिले जात नाहीत. एक ते दोन किलो प्रतिसौदा तूट धरली जाते. बेदाणा बॉक्सचे पैसे शेतकऱ्यांना सोसावे लागतात. किमान निम्मे पैसे शेतकऱ्यांना मिळायला हवेत अशी मागणी आहे. अलीकडे सेवा करही लागू करण्यात आला आहे. त्याचा भुर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागतोय. त्यासाठी द्राक्ष शेती टिकवा, द्राक्ष उत्पादक वाचवा आणि व्यापारी बढवा हे अभियान बुधवारपासून सुरू होत आहे. जिल्हा परिषदेच्या उत्पन्नात सन दोन हजार अठरा एकोणीस मध्ये वाढ झाल्यानं शहाण्णव कोटी रुपयांवर पोहोचलेला आहे. या अंदाजपत्रकास अंतिम मंजुरीसह दोन हजार एकोणीस वीस वर्षाचं मूळ अंदाजपत्रक वीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत मांडलं जाणार असल्याचे अर्थ सभापती अरुण राजमाने यांनी सांगितलंय. दरम्यान नव्या बजेटमधून होणाऱ्या स्वीय निधीतून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकांसाठी काय देणार याबाबत उत्सुकता राहील. दोन हजार अठरा एकोणीसचे मूळ अंदाजपत्रक एकोणसाठ कोटी सत्तेचाळीस लाखांचं राहिलं होतं. यामध्ये जिल्हा परिषदेकडून खर्चाचं नियोजन योग्य केल्यामुळे आतापर्यंत सुमारे सत्तर टक्के खर्च होऊ शकलेला आहे. महसुली आणि भांडवली खर्चाचा समावेश आहे. गतवर्षातील निधी शिल्लक राहिल्यानं चालू वर्षीच्या स्वीय निधीत वाढ झाल्याचं स्पष्ट झालंय. चालू अंदाजपत्रक शहाण्णव कोटीवर गेल्यानं नाविन्यपूर्ण योजनांवर भर देण्यात आलाय. जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. वैयक्तिक योजनांसोबत सामूहिक योजनांनाही प्राधान्य देण्यात आलेलं आहे. शिक्षण, महिला बालकल्याण आणि पशुसंवर्धन विभाग निधी खर्चात पिछाडीवर आहे. छोटे पाटबंधारे आणि आरोग्य विभागाचा बऱ्यापैकी खर्च झालेला आहे. तर कृषी, ग्रामपंचायत, समाज कल्याण विभाग खर्चात पुढे आहे. खर्चात जे विभाग मागे आहेत त्यांना निधी खर्चाबाबत तातडीनं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. चालू आर्थिक वर्षात ज्या विभागाचा जेवढा निधी खर्च होईल तेवढाच निधी पुढील वर्षात देण्यात येईल असंही अर्थसभापती राजमाने यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता मार्चच्या पहिल्या आठवड्यात लागणार असल्यानं मिनी मंत्रालयाकडून बजेट मांडण्याची लगबग सुरू झालेली आहे.
सांगलीतील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात एजंटांचा धुमाकूळ सुरू आहे. यामुळे त्रस्त नागरिक, वाहनधारक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोरच धरणे आंदोलन सुरू केलंय. रस्ते सुरक्षा सप्ताहाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू असताना झालेल्या आंदोलनानं खळबळ माजली आहे. sangli माधवनगर रस्त्यावरील औद्योगिक वसाहतीतील आरटीओ कार्यालयाच्या परिसरात एजंटांची दुकानं आहेत. यातून काही एजंट गरजू वाहनधारकांकडून जादा पैसे घेऊन पिळवणूक करत असल्याच्या तक्रारी सातत्याने येतात. कार्यालयाबाहेर एजंट थेट आरटीओ कार्यालयात तळ ठोकून असल्याचा आरोपही होत आहे. कार्यालयातील कामकाजात एजंट थेट हस्तक्षेप करीत असल्याने आणि ते कागदपत्र आणि दप्तर चालत असल्याचंही अनेक वेळा निदर्शनास आलेलं आहे. यामुळे आरटीओ कार्यालयात नेमकं चालतंय चालवतंय कोण असा प्रश्नही निर्माण झालाय. या विरोधात छावा क्रांतीवीर सेनेच्या संपर्क प्रमुख जयश्री पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी आरटीओ कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलंय. यावेळी उत्तमराव कांबळे, आसिफ बावा, शहाजी भोसले, जुलेखा मुलानी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. वाहतुकीच्या नियमांचं पालन करून आपल्यासह इतरांच्याही सुरक्षिततेची काळजी घेण्याऐवजी वाहतूक नियम तोडण्याचा असुरी आनंद काही जणांना महत्वाचा वाटतोय. अडाण्यांपेक्षा शिकली सवरलेलीच मंडळी नियमांचं उल्लंघन करताना दिसतात. साधन सुविधांचा अभाव असला तरी प्रत्येकांमध्ये एक बेसिक शिस्त आवश्यक असते असं मत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित राऊत यांनी व्यक्त केलंय. तिसाव्या रस्ता सुरक्षा सप्ताहाचं उद्घाटन आज jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांच्या हस्ते झालं. वसंतदादा औद्योगिक वसाहतीतील मधील चारुबाई शाह सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास जिल्हा सरकारी वकील उल्हास चिपरे, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराटे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विलास कांबळे, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक बापूसाहेब पाटील, वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब कलशेट्टी, आरएसपीचे समादेशक अरविंद देशमुख, संजयनगरचे पोलीस निरीक्षक प्रताप मोमन, miraj वाहतूक शाखेचे सहाय्यक निरीक्षक अभिजित देशमुख, रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, वाहतूकदार संघटनेचे पदाधिकारी आणि आरएसपीचे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विलास कांबळे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्री शशिकांत बोराटे यांनी विद्यार्थ्यांमध्ये प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून वाहतूक नियमांच्या संदर्भात चर्चा घडवून आणली. ते म्हणाले की ज्या ठिकाणी रस्ते खराब आहेत त्या ठिकाणी अपघातांची संख्या कमी असते आणि ज्या ठिकाणी अत्यंत चांगले रस्ते आहेत त्या ठिकाणी अपघातांची संख्या वाढलेली दिसते. यावरून रस्ते खराब असलेलेच बरे असं म्हणण्याची वेळ येते. वाहतुकीच्या बाबतीत वाहनधारकांकडून रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येकानं जबाबदारीचं भान ठेवणं आवश्यक असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. सौदी अरेबियाचा व्हिसा आणि विमानाचे जाण्या येण्याचं तिकीट काढून देण्याचं आमिष दाखवून भिवंडीच्या तिघांनी सांगलीकरांना तब्बल पंचेचाळीस लाख आठ हजार रुपयांना गंडा घातल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. फेब्रुवारी दोन हजार अठरा पासून संबंधितांनी sangli जिल्ह्यातील विविध भागातील अनेक मुस्लिम बांधवांना सौदी अरेबियाचा व्हिसा मिळवून देण्याचा आमिष देत बँकेच्या माध्यमातून ऑनलाईन रक्कम देऊन फसवणूक केलेली आहे. या प्रकरणी बुधगाव येथे राहणारे दिलावर सिकंदर शेख यांनी sangli शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. सौदी अरेबियातील उमराह यात्रेकरता त्या देशाचा व्हिसा मिळवून देण्याबरोबरच विमानाचं जाण्या येण्याचं तिकीट काढून देण्यासाठी भिवंडीतील संशयित रमजान खान, शमशेर खान, मुस्ताक शमशेर खान या तिघांनी पैसे उकळलेले आहेत. एका बँकेच्या sangli शाखेच्या माध्यमातून भामट्यांनी पैसे घेऊन फसवणूक केल्याचं सतरा जानेवारी रोजी संबंधितांच्या लक्षात आलंय. त्यानंतर फसवणूक झालेल्यांनी या प्रकरणी पोलिसांचे दरवाजे ठोठवलेले आहेत.
दलित महासंघ आणि समता परिषदेकडून येणाऱ्या चौदा फेब्रुवारी रोजी सांगलीत दलित अल्पांची राजकीय परिणत आली असल्याची माहिती दलित महासंघाचे संस्थापक प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी सांगलीत दिली. बहुजन वंचित आघाडीत आम्हाला म्हणावे तसे स्थान मिळत नसल्याने आम्ही सर्व दलित अल्पसंख्याकांना एकत्र करून त्यांच्यासाठी राजकीय परिषद घेत आहोत. यामध्ये सर्व दलित नेते, संघटना यांची भूमिका जाहीर करून त्यांना एका प्रवाहात आणण्यासाठी दलित महासंघाचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या चौदा फेब्रुवारी रोजी भावे नाट्य मंदिर येथे सकाळी अकरा वाजता आयोजित केलेल्या परिषदेत आम्ही आमची राजकीय भूमिका जाहीर करू, असंही मच्छिंद्र सकटे यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष सतीश मोहिते, युवा नेते सचिन जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी युवा नेते सचिन जाधव यांनी दलित महासंघात प्रवेश केल्यानंतर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांनी सचिन जाधव यांचे दलित महासंघात स्वागत केले. दारूच्या नशेत पतीनं पत्नीवर कुऱ्हाडीनं हल्ला केल्याचा प्रकार अंकली येथे रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता घडला. यात निलव्वा कुंभार या गंभीर जखमी झाल्यात. या प्रकरणी पती सांगाप्पा कुंभार यास अटक करण्यात आली असून घटनेची sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद आहे. अधिक माहिती अशी की संगाप्पा कुंभार हा मूळचा विजापूरचा असून तो पत्नी निलव्वा व दोन मुलींसह अंकलीतील किरण कुंभार यांच्या वीटभट्टीजवळ राहतो. तो वीटभट्टी कामगार असून काल सायंकाळी तो दारू पिऊन घरी आला. त्यावेळी त्याच्या पत्नीनं संगाप्पाला दारू पिऊ नका असं सांगितल्यानं त्याला राग आला. दारूच्या नशेत त्यानं पत्नी कुऱ्हाडीनं हल्ला केला, त्यात ती जखमी झाली. त्यांना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केले. दरम्यान या प्रकरणी संगाप्पा यांची मुलगी यमन्नाप्पा हिनं ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आलेली आहे. दहा लाखांच्या थकीत घरपट्टीपोटी महापालिकेच्या घरपट्टी विभागानं sangli miraj रस्त्यावरील पंडित ऑटोचे शोरूम सोमवारी सील केले. थकबाकीच्या वारंवार नोटिसा बजावल्या तरी देखील दाद मिळत नसल्यानं ही कारवाई करण्यात आली. sangli विश्रामबाग रस्त्यावर टाटा पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस पंडित ऑटोचं शोरूम सुरू होतं. मात्र गेल्या काही दिवसांपासून हे शोरूम बंद पडलेलं आहे. याची सुमारे दहा लाखांची घरपट्टी थकीत आहे. महापालिकेच्या घरपट्टी विभागानं पंडित ऑटोला थकबाकी भरण्याबाबत वारंवार जप्तीपूर्व नोटिसा दिल्या होत्या, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या आदेशानुसार घरपट्टी विभागानं पंडित ऑटोवर कारवाई करण्याबाबत महापालिकेच्या कायदेशीर तज्ज्ञांकडून सल्ला मागितला होता. कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला आल्यानंतर सोमवारी महापालिकेनं पंडित ऑटोचं कार्यालय सील केलंय. ही कारवाई घरपट्टी विभागाचे करनिर्धारक व संकलक नितीन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईमध्ये वॉरंट ऑफिसर सुनील पाटील, कर्मचारी शिवाजी शिंदे, प्रमोद कांबळे, दिलीप कोळेकर आदींच्या पथकानं केलेली आहे.